नाशिक डिस्ट्रिक्ट मल्टी गेम असोसिएशनच्या वतीनं आयोजित ऑलिम्पिक सप्ताहाची सांगता कॅरम स्पर्धेनं झाली. यशवंत व्यायामशाळेमध्ये होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते दीपक साळवे यांच्या हस्ते झाले. यावेळी स्पर्धा संयोजक आनंद खरे यांच्यासह गोल्फचे प्रशिक्षक नितीन हिंगमिरे, महेंद्र साळवे, अभिषेक मोहिते, भूषण बटाटे उपस्थित होते. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर आनंद खरे यांनी स्पर्धेचा सारांश विशद केला.
बाहेर देखील जाता येईल. आता इथं कॅरम आमच्याकडे अवेलेबल आहे. हे सगळे प्रशिक्षक तुम्हाला कसे खेळायचं ते शिकवतात, परंतु तुमच्याकडून देखील इंटरेस्ट पाहिजे की मला कॅरममध्ये पुढे जायचं आहे. तुम्ही जर आले, संपर्क साधला या प्रशिक्षकांशी, निश्चितच तुम्हाला संधी आहे. कारण आपल्याला बारा वर्षापासून तर सिनियर आणि व्हेटरन्स एवढे सात आठ गट आहेत. बारा वर्ष आहे, चौदा वर्ष आहे, अठरा वर्ष आहे, एकवीस वर्ष आहे, सिनियर आहे आणि सिनियर नंतर व्हेटरन्ससुद्धा आहे. तर तुम्हाला एवढं संधी आहे कॅरम खेळण्याचा. आणि हा मान्यताप्राप्त खेळ आहे, शासनाचं याला मान्यता आहे. आणि या खेळातले जे एक्सपर्ट खेळाडू आहेत त्यांना नोकऱ्या मिळ मिळतात आहे. बँकेमध्ये नोकरी मिळते, इंडियन ऑइलमध्ये नोकरी मिळते, मोठमोठ्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये नोकऱ्या मिळतात. आलं का लक्षात? तर तुम्ही कॅरम म्हणजे बा चला आमच्या सरांनी सांगितलं, महेंद्र सरांनी आम्हाला घेऊन आले आणि आम्ही खेळायला आलो, असं नाही आहे. किंवा पाटील सरांनी तुम्हाला पाठवलं, रुंगटा हायस्कूलचे खेळाडू आले इकडे, पाटील सर म्हटले जा खेळायला व्यायामशाळेत, तसं नाही. तुम्हाला जर इंटरेस्ट घेतला या खेळामध्ये, जसं बाकीचे गेम आहेत, व्हॉलीबॉल आहे किंवा इतर खेळ आहे, क्रिकेट आहे. क्रिकेट तर सगळ्यांना माहीत आहे, काल आपण वर्ल्ड कप जिंकला, बरोबर? तर त्या खेळाडूंसारखंच या खेळाला देखील मान्यता आहे.
या स्पर्धेत सतरा वर्षांच्या आतील खेळाडू सहभागी झाले होते. जिल्हा स्तरावर होणाऱ्या या स्पर्धेत मुलं आणि मुली सहभागी झाले होते. नितीन हिंगमेरे आणि दीपक साळवे यांनीही खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
नुसतं पोहोचणं, ऑलिम्पिकला क्वालिफाय होणं हे पण ध्येय असू शकतं. मेडल मिळणं हा सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस. तर अशा या सप्ताहामध्ये कॅरम या खेळाचा सहभाग झाला. मल्टी गेम असोसिएशन जिल्हा नाशिक, कॅरम असोसिएशन जिल्हा नाशिक आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आज येथे सराव स्पर्धा होत आहेत. आपण याचा निश्चित लाभ घ्यावा. मंचावर उपस्थित श्री दीपक, ही जे मान्यता प्राप्त खेळ आहे या खेळांची माहिती आपल्या नाशिकमधील सगळ्या खेळाडूंना मिळावी आणि ते या खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त करावे, या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण नाशिक जिल्हा हा मोठ्या स्तरावर खेळात प्रावीण्य असलेला जिल्हा म्हणून संबोधला जावा.
तर खूप चांगला सप्ताह झाला आहे. आम्ही त्यांच्या दिंडीला पण होतो, अभूतपूर्व प्रतिसाद होता. मी खूप सारा बोलणार नाही, तुमचा वेळ घेणार नाही, कारण तुमचे चेहरे पण मला कळतंय का तुम्हाला खेळायचं आहे. पण तरी मी आज खरे सरांना पुन्हा सांगेल, सर तुम्ही असा कार्यक्रम पुन्हा पुन्हा भरवा, आम्हाला नेहमी बोलवा, आमचं सहकार्य तुम्हाला राहील. आणि तुम्ही मला इथं जे बोलवलं आहे आणि मला जो मान दिला आहे त्याबद्दल मी तुमचं, तुमच्या परिवाराचं, सर्वांचं धन्यवाद करतो. आणि तुमच्या सर्व लहान मुलांना जे खेळणार आहे तुम्ही सर्व विजेत्यांना, उपविजेत्यांना किंवा ज्या लोकांनी स्पर्धेत भाग घेतला आहे तर सर्वांना माझ्याकडनं शुभेच्छा.
त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. स्पर्धेच्या माध्यमातून भावी पिढी घडावी यासाठी यशवंत व्यायामशाळा अध्यक्ष दीपक पाटील यांचेही प्रयत्न आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.